नमस्कार मित्र मैत्रिणींनो, बहीण भावाच्या पवित्र नात्याचा गोडवा जपत श्रावणी पौर्णिमेच्या पर्वामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. युगायुगापासून चालत आला आहे राखीचा सण, युगायुगापासून चालत आला आहे राखीचा सण. सदा अक्षय राहो बहीण भावाचे निस्वार्थी प्रेमाचे हे बंधन. रक्षाबंधन या शब्दामध्येच रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे गाठ, संरक्षणाची गाठ असा अर्थ दडलेला आहे. तसेच राखी या शब्दामध्ये राख म्हणजे रक्षण कर, सांभाळ कर असा अर्थ होतो. रक्षाबंधन याचा जर विग्रह केला म्हणजेच रक्षा अधिक बंधन म्हणजेच रक्षेचे बंधन किंवा रक्षेसाठी बंधन असा षष्ठी तत्पुरुष समास होतो. भारतीय संस्कृतीमधील स्त्रियांचा सन्मान करणारा रक्षाबंधन हा सण सर्वच धर्मामध्ये साजरा केला जातो. कोणत्याही वयोगटामधील बहिणी विश्वासाने आपला लहान मोठ्या सख्खा मावस चुलत भाऊ व मानलेल्या भावाला राखी बांधतात. आणि आता तर बहिणी बहिणी, मित्र मित्र, मित्र मैत्रिणी सुद्धा एकमेकांना राखी बांधून एकमेकांचे रक्षण करण्याचे वचन देतात आणि भेटवस्तू सुद्धा देतात. मिठाई वाटून एकमेकांच्या सोबतीने वेळ घालवण्याचा देखील प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. डेस्टिनेशन रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला जातो. लहानपणी भांडणारे भाऊ बहीण मोठे झाल्यावर भाऊ बहिणीचा बॉडीगार्ड होतो आणि बहीण भावाची पाठराखीण होते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाच्या कपाळावर त्रिनेत्राचा टिळा लावून सत्कर्मी उजव्या मनगटावर राखी बांधते. यमराजाने त्याची बहीण यमुनेला दिलेल्या वरदानामुळे बहिणी भावाकडे येणाऱ्या ज्या यमलहरी आहेत त्या लहरींना रोखून भावाच्या जीवाचे रक्षण करतात अशी एक कथा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताबाई अशा अनेक जोड्या बहीण भावांच्या प्रसिद्ध आहेत. श्रावणी पौर्णिमेला कापसाच्या सुताचे पोते प्रथम देवाला वाहतात आणि नंतर कुटुंबातील इतरांना ते पोते बांधले जातात. प्राचीन भारतातील शैक्षणिक वर्ष श्रावणीच्या दिवशी सुरू होते आणि त्यामुळेच एकोणीसशे एकोणसत्तर पासून भारतात श्रावणी पौर्णिमा ही ऋषी पर्व व संस्कृत दिन म्हणून साजरी केली जाते. भारतासह इतर देशामध्ये संस्कृत दिन हा विश्व संस्कृत दिनम म्हणून ओळखला जातो. छात्रवृत्तीच्या दानशूर बळीराजाला विष्णूची पत्नी देवी लक्ष्मी ही भाऊ मानते आणि त्याला राखी बांधते. राखी बांधल्यानंतर पाताळामध्ये द्वारपाल म्हणून असलेल्या भगवान विष्णूला वैकुंठाला सोबत नेण्याची तिची जी मागणी असते ती बळीराजा पूर्ण करतो. इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो असे बहीण भावाला ओवाळताना म्हणत असत. तेव्हापासूनच रक्षाबंधनाची प्रथा पडली असे देखील म्हटले जाते.
बंधू बहिणीच्या संरक्षणाचे उदाहरण म्हणजे शिशुपालाच्या वधानंतर भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला जखम होते आणि त्यामधून रक्त येते. त्यावेळेस द्रौपदी कशाचाही विचार न करता आपला भरजरी पदर जो असतो त्या भरजरी पदराचा कपडा फाडून त्या बोटाला ती पट्टी बांधते. यावरून तिचे प्रेम दिसून येते. तसेच तिचा सखा भाऊ हा श्रीकृष्ण तिला मदतीचे वचन देतो. भगवंत कशी मदत करतो हे आपल्याला महाभारतामध्ये दिसतेच. चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला हे देखील गाणे प्रसिद्ध आहेच. एकदा देवाचा राजा इंद्र याला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी इंद्राणी एक धागा त्याच्या हातावर बांधते आणि त्या दोऱ्याच्या प्रभावाने इंद्राला दानवांवर विजय मिळविता येतो. तेव्हापासून देखील रक्षाबंधन सण सुरू झाला असे म्हटले जाते. भगवान शिव पार्वती नंदन गणेशाला त्याची बहीण मनसादेवी राखी बांधते आणि त्याचे पुत्र शुभ आणि लाभ व संतोषी माता हे देखील तिघे बहीण भाऊ रक्षाबंधन सण साजरे करत असत अशी पौराणिक कथा आहे. धडाडीने कार्य करणाऱ्या आपल्या पोलीस बांधवांसाठी राखी बांधण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आपला जीव धोक्यात घालून रात्रंदिवस देशवासियांचे रक्षण करणाऱ्या वीर जवानांचे रक्षण व्हावे यासाठी सीमेवर, भारतीय सीमेवर रक्षाबंधनाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि भारतातील बहिणी सुद्धा आपल्या वीर जवानांच्या रक्षणासाठी रक्ष-, राखी पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवितात. नवली अशी चित्तोडगडची राणी कर्मावती हिने बादशाह हुमायूला राखी पाठविली होती आणि त्याने देखील त्या राखीच्या सन्मानार्थ परकीय आक्रमणापासून तिचे संरक्षण केले असे इतिहासामध्ये आपल्याला माहिती मिळते. झेलमच्या लढाईमध्ये अलेक्झांडर the great याला भारतीय राजा पोरस याची पत्नी हिने राखी पाठवली होती, एक धागा पाठविला होता आणि त्या धाग्याच्या सन्मानार्थ अलेक्झांडरने पोरस राजाचे रक्षण केले अशी एक कथा आहे. नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी बंगाल विभाजनानंतर हिंदू व मुस्लिम यांच्यामध्ये सलोखा निर्माण करण्यासाठी रक्षासूत्र बांधण्याची विनंती केली होती. उत्तर भारतात कजरी पौर्णिमा आणि पश्चिम भारतामध्ये नारळी पौर्णिमा म्हणून हा सण साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेला कोळी बांधव नारळ समुद्राची पूजा करतात आणि त्याला नारळ अर्पण करतात. नारळी भात, नारळाचे इतर पदार्थ तयार केले जातात. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा असे अनेक गाणे म्हणत नृत्याचा आनंद घेतात. या दिवसापासून मच्छीमारी व्यवसायाला सुद्धा सुरुवात करतात. रक्षाबंधनाला लग्न झालेल्या मुली माहेरी येतात अशी एक प्रथा आहे आणि मुली आपल्या वडिलांना राखी बांधून रक्षणाचे वचन घेतात. भाऊ आपल्या बहिणीचा सासरचा आणि माहेरचा एक प्रकारचा दुवाच असतो. रेशीम हे प्रतिजैविके देखील समजले जाते. राखी बनवण्यासाठी रेशमसह तांदूळ, केश केसर, दुर्वा, चंदन इत्यादी आयुर्वेदिक घटकांचा वापर केला जातो. ह्या गोष्टी आरोग्यासाठी सहाय्यक ठरतात. शेतीसाठी उपयुक्त अशा पावसाळी वार्षिक श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी माझ्या मोठ्या लहान भावांना, मित्रमैत्रिणींना मी ही राखी पाठवत आहे. तिचा आनंदाने स्वीकार करावा ही नम्र विनंती आहे. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.